आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीत सत्ताधारी भाजप व शिंदे गटाला स्पष्ट बहुमत मिळाले, पण महापौर कोणत्या पक्षाचा होणार या मुद्द्यावरून दोन्ही पक्षात जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनवरून संवाद साधल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे फडणवीस दावोस दौऱ्यावरून परतल्यानंतर मुंबईच्या महापौरपदाचा तिढा सुटणार असल्याचं स्पष्ट झालंय. मुंबई महापालिकेसाठी गत आठवड्यात निवडणूक झाली, त्यात भाजपला सर्वाधिक एकोणनव्वद जागा मिळाल्या, तर शिंदे गटाला एकोणतीस, ठाकरे गटाला पासष्ट, तर काँग्रेस व मनसेला अनुक्रमे दोन व चोवीस व सहा जागांवर समाधान मानावं लागलं. भाजपला आपल्या मदतीशिवाय महापौर बनवणं अशक्य असल्याचं लक्षात येताच शिंदेंनी आपल्या नगरसेवकांना मुंबईतील पंचतारांकित हॉटेलात हलवलं आहे. त्यानंतर त्यांनी भाजपापुढे अडीच वर्षाच्या महापौरपदाचा प्रस्ताव ठेवून दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू केलाय. शिंदेंच्या या डावपेचामुळे मुंबईचा महापौर कोण होणार हा प्रश्न कळीचा बनला आहे. या पार्श्वभूमीवर सूत्रांनी देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंशी फोनवरून संवाद साधल्याचा दावा केलाय. भाजप ठाकरे गटासोबत जाण्याचा चर्चेत कोणतंही तथ्य नाहीये. याविषयी अफवांवर विश्वास ठेवण्याची काहीही गरज नाहीये. मुंबईकरांनी महायुतीवर दाखवलेल्या विश्वासाला तडा जाईल असं कोणतंही कृत्य पक्षाकडून होणार नाही, असं दोन्ही नेत्यांनी ठरवल्याची माहिती आहे. या सूचक संवादामुळे फडणवीस परदेश दौऱ्यावरून मुंबईत परतल्यानंतर मुंबईच्या महापौर पदाचा तिढा निकाली निघण्याची शक्यता वाढली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.